बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक टिमके नागपूर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आणि सर्व सेवकांच्या सहमतीने आजची पंधरवाडी charcha baithak श्रीमान्य आनंदरावजी सोनवाने यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच सृष्टीचे विधाता सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच खांद्याला खांदा लावून चालणारी मातोश्री वाराणसी आईसुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित आहेत, या आईला माझा प्रणाम. आजच्या अध्यक्षपदाला सुद्धा माझा नमस्कार. तसेच या बैठकीला लाभलेले ज्येष्ठ सेवक सेवकिनी, बाळगोपाळ मार्गदर्शक सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. ही बैठक चार तत्व तीन शब्द पाच नियम आणि सेवकांवर घडलेले अनुभव या विषयावर या विषयावर सुरुवात करा. तो एक सेवकाचा अनुभव होता. तो सेवक सांगत होता, तो काही म्हणजे जॉब होती त्याची मार्केटिंगसाठी तो भरपूरसे असे बाहेर बाहेर ठिकाणी घेत जात होता देशविदेशमध्ये. तर तो एका मार्केटिंगसाठी म्हणून चेन्नईला गेला चेन्नईला गेला होता. तर चेन्नईची लँग्वेज ही थोडीशी वेगळी असते, सर्वांनाच माहिती आहे. एकतर चेन्नईची लोकल लँग्वेज नाहीतर दुसरी इंग्लिश, असे दोन लँग्वेज तिथे बोलावं लागते. तर तो सेवक त्याचं काम वगैरे झाले झालेलं होतं चेन्नईमधलं, तर तो तिथून स्टेशनसाठी निघत होता. स्टेशनसाठी जसा निघत होता, ज्या हॉटेलमध्ये तो थांबलेला होता त्या हॉटेलमधून तो खाली उतरला. खालून त्याने एक ऑटो पकडला आणि स्टेशनसाठी निघाला. तो जसा स्टेशनसाठी निघाला परमेश्वरा, तर तो बसला आणि स्टेशनसाठी निघाला. त्याचं निवासस्थान आलं, तो तिथे थांबला थांबला आणि त्यांनी ऑटोवाल्याला पैसे पैशासाठी काहीतरी त्याची थोडेसे दोन दोन गोष्टी झाल्या होत्या. त्या अगोदर शंभर रुपयामध्ये काहीतरी बोलणं झालं होतं आणि नंतर तो ऑटोवाला दीडशे रुपये काहीतरी मागत होता म्हणे. तर त्या बोलण्याच्या चक्करमध्ये त्यांनी मग त्या काय झालं काय नाही, तर त्याने दीडशे रुपयेसुद्धा दिले. बोलण्याच्या चक्करमध्ये झालं असं की त्याची जी लगेज बॅग होती ती ऑटोमध्येच विसरून गेला आणि हा थोडासा समोर निघून गेला आणि ऑटोवालासुद्धा पटकन निघून गेला. आता त्या बॅगमध्ये कमीत कमी सात ते आठ लाखाचा माल होता म्हणे. हे काही स्कॅनर होते त्याच्याकडे, कंपनी थ्रू काही स्कॅनर्स असतात, तर ते स्कॅनर त्या बॅगमध्ये होते आणि ते कमीत कमी लाखाचे होते. तर त्याने त्याच वेळेला परमेश्वराला अर्जी केली अर्जी केली आणि परमेश्वराला सांगितलं, परमेश्वरा ती बॅग जिथेही कुठे गेली ती तुझ्याजवळ बरोबर राहू दे. तो त्या ठिकाणाहून त्याने कंपनीमध्ये फोन केला. चेन्नईमध्ये सुद्धा एक ब्रांच होती त्यांची, तर कंपनीमध्ये फोन केला, त्याने सांगितलं असं असं झालं. तो तिथून कंपनीमधून त्यांनी एक लोकल लँग्वेज बोलणारा एक व्यक्ती बोलवला. त्यांनी फोन केला तर कंपनीकडून त्याला एक अपॉइंटमेंट दिला आणि लोकल लँग्वेज तिथला बोलणारा एक व्यक्ती दिला आणि एक बाईक दिली त्यासोबत, जेणेकरून तो तिथल्या तिथे काहीतरी फिरू शकेल. तो अगोदर फिरला तिथे, पण त्याला तिथे काही दिसला नाही तो ऑटोवाला. आता परमेश्वरा, चेन्नई एवढा मोठा शहर आहे, नागपूरसारखा शहर समजा, नागपूरपेक्षाही मोठा शहर आहे. आता एवढ्या मोठ्या शहरामध्ये जसं नागपूरमध्ये म्हटलं आपण बर्डीमध्ये जेव्हा उतरतो आणि बर्डीमध्ये ज्यावेळेस आपण बॅग विसरलो, तो ऑटोवाला जाईल कुठे आपल्याला सुद्धा माहीत नसणार, कारण की आपण पहिल्यांदा बर्डीमध्ये आलो समजा. तर त्याच ठिकाणी तो बॅग विसरला, ऑटो निघून गेला. तो ऑफिसमध्ये त्यांनी कळवलं. ऑफिसमधून एक लोकल लँग्वेज बोलणारा चेन्नईमधला तिथून आला आणि त्यांच्यासोबत मग फिरला थोडा वेळ आणि काही वेळेनंतर तो पोलीस स्टेशनला गेला. पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी एफ आय आर वगैरे करण्यास सांगितले, पण पोलिसांनी त्यांना सांगितले की म्हणे तुम्ही कोणत्या जबाबदारीवर, म्हणजे तुमचा मुद्दा काय आहे म्हणे इथे एफ आय आर करण्याचा, ना तुमच्याकडे पोलीस कंप्लेंट करण्यासाठी काही प्रूफ आहे म्हणे, ना तुमच्याकडे त्या गाडीचा नंबर आहे म्हणे, ना त्या माणसाचं नाव आहे म्हणे, तुम्ही काहीच गोष्टीवर जे मुद्दा ठेवून तुम्ही एफ आय आर करू शकत नाही म्हणे. तर त्यामध्ये ते पोलीसवाल्यांसोबत काही बोलले. त्यामध्ये एक ज्येष्ठ पोलीसवाला होता, त्यांनी बोलले की दादा म्हणे तुम्ही असं करा म्हणे, त्यांनी एफ आय आर वगैरे लिहिली, तुम्ही म्हणे सकाळला या म्हणे, मॉर्निंगला म्हणे आपण काहीतरी करू म्हणे. तर तो सेवक गेला, त्या एफ आय आर वगैरे दिली त्यांनी आणि एफ आय आर देऊन त्या पोलीसवाल्यासोबत भेटून थोडंसं दोन दोन गोष्टी म्हणजे बोलला आप आपल्या भाषेत तो, त्यांना त्या गोष्टी समजल्या. तर तिथून त्या पोलीसवाल्याने सांगितलं का दादा तू जा आपल्या रूमवर, मी तू उद्याला ये तेव्हाच मी काही सांगू शकेल, आता काही सांगू शकत नाही. तर परमेश्वरा तो व्यक्ती जो होता तो परमेश्वराचा सेवक होता. तो सेवक गेला त्या हॉटेलमध्ये जिथे तो थांबलेला होता तिथेच त्या ठिकाणी आणखी तो रिटर्न गेला, त्याच ठिकाणी थांबला, त्या ठिकाणी गेला आणि त्यांनी पुन्हा परमेश्वराला अर्जी केली. रात्र गेली परमेश्वरा, त्या माणसाला काही झोप येईना, कारण की लाखोचा माल आणि कंपनीला भरून देणं म्हटलं तर भरपूर मोठी गोष्ट होते, लाखोचा माल म्हटलं तर. तो हॉटेलमध्ये थांबला रात्रभर, त्याला झोप काही येईना. कशी सकाळ झाली, सकाळ झाली, सकाळची नऊ दहा वाजताची काहीतरी वेळ होती ती, नऊ दहा वाजताची वेळ होती. तो फ्रेश वगैरे झाला, आंघोळ वगैरे केली आणि सकाळी त्याच ठिकाणी त्याने एका जागी बसून परमेश्वराला अर्जी केली. पुन्हा परमेश्वराला अर्जी केली आणि तिथून तो खाली उतरला त्या हॉटेलमधून. हॉटेलमधून जसा तो उतरला तर हॉटेलमधून उतरता बरोबर तुला त्याला तोच ऑटोवाला दिसला बरोबर. तर तो ऑटोवाला कोण होता काय होता तर त्यांनाच माहीत. आणि तो गांजा वगैरे पिणारा खूप असं हे होता म्हणे, दारू वगैरे पिणारा, त्याचा चेहरा जसा खूप वेगळाच दिसत होता म्हणे, रागीटसारखा. तर त्याला बरोबर दिसला, त्यांनी त्या ऑटोवाल्याला पकडलं तिथेच आणि विचारपूस केली. तर त्यांनी म्हटलं म्हणते, हो हो दादा तुमची बॅग होती, पण त्यांनी काही असं दादा म्हणे मी तुम्हाला फोन वगैरे लावला म्हणे, त्याच्यात नंबर वगैरे होता. तर तर त्या सेवकाने म्हटलं दादा मला तर काही फोन आला नाही म्हणे. आणि त्या सेवकाला फोन काही आला नाही, पण तो ऑटोवाला म्हणत होता फोन वगैरे केला. तर त्याला म्हटलं बॅग कुठे आहे रे, तर तो म्हणे माझ्या रूमवर आहे. तो रूमवर गेला. त्या सेवकाला सुद्धा आपल्या ऑटोमध्ये बसवून त्यांनी रूमवर घेऊन गेला. रूमवर घेऊन गेला तर त्यांनी त्या सेवकाने बॅग बघितली तर त्याची बॅग सुरक्षित होती. त्यामध्ये त्यांनी आपले स्कॅनर्स वगैरे भरपूरसे सामान बघितले तर प्रत्येक सामान त्याचा बरोबर होता. बॅग घेऊन तो रूमच्या बाहेर जसा निघाला, ऑटोवाल्याच्या रूमच्या बाहेर जसा निघाला, त्याच अपार्टमेंटमध्ये अपार्टमेंटमध्ये राहत होता तो ऑटोवाला, त्याच अपार्टमेंटमध्ये ज्या ठिकाणी तो पोलीसवाला ज्या ठिकाणी तो पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर करायला गेला होता तो पोलीसवाला त्याच अपार्टमेंटमध्ये राहत होता की तो अगरबत्ती घेऊन पूजा करत होता, बाहेर तुळशीजवळ काहीतरी पूजा करत होता. आणि एकदमनी त्या पोलीसवाल्याचं लक्ष गेलं या व्यक्तीवर. या व्यक्तीवर लक्ष गेलं, तो पोलीसवाला पूजा करता करता आला आला आणि त्यांनी विचारलं, दादा कसं काय तुम्ही इकडे म्हणे, तुम्ही तर पोलीस स्टेशनला यायला पाहिजे होते म्हणे या वेळेला. तर त्यांनी सांगितलं की दादा म्हणे माझी ही बॅग आहे म्हणे, इथे इथे या या ऑटोवाल्याकडे मिळाली म्हणे. आता तो पोलीसवालासुद्धा त्या अपार्टमेंटच्या ऑटोवाल्याला भरपूरशा ओरडू लागला. ओरडला त्यांनी आपल्या लोकल लँग्वेजमध्ये, चेन्नईच्या लँग्वेजमध्ये काहीतरी आणि इंग्लिशच्या लँग्वेजमध्ये काहीतरी बोललं, त्याला अपशब्दात सुद्धा बोलला. तर ती बॅग मिळवून देणारा परमेश्वर होता. कारण की ज्या वेळेस बॅग गेली त्यावेळेस त्या सेवकाने सर्वात पहिली हाक मारली त्या परमेश्वराला. बघा, शब्द जिथे असते तिथे परमेश्वर बरोबर उभा असतो. तर सर्व सेवकांनी आणि सेवकिनींनी तत्वशब्द नियमाकडे भरपूरसे लक्ष द्या. आणि माझं म्हणणं एकच राहील की जेवढं जमते तेवढं बैठकीकडे पण लक्ष द्या आणि बैठकीत जाण्याचा प्रयत्न करा. टिमकी आणि मंडळ जसे बैठक असतात एक एक तासाचीच असतात. नाही जमलं आपलं तीन नंबर गटाची बैठक आपण म्हणतो, भरपूर वेळ लागते, चला ठीक आहे तिथे वेळ लागतो. जशी आपली कडमना शाखेची बैठक आहे, मंडळाची बैठक किंवा टिमकीची बैठक म्हणा एक एक दीड दीड तासाचीच असते. त्या ठिकाणी तरी जा तुम्ही, त्या ठिकाणी वेळ नाही लागत. तुम्ही म्हणाल की वेळ लागते, वेळ नाही लागत त्या ठिकाणी. तुम्हाला ज्या ज्यांनाही बोलायचं आहे ते बोलू शकता, तिथे काही नाव नाही घेतलं जात आणि यांना बोलायचं असं म्हणत नाही कधीच. तर तुम्हाला ज्या ज्याही सेवकाला बोलायचं आहे ते सेवक निष्कामपणे तिथे जाऊन उभे राहून आपले दोन शब्द आणि margdarshan सांगू शकता. आजची ही बैठक इथे संपली हे मी जाहीर करतो. माझ्या बोलण्याच्या आणि अध्यक्षपद सांभाळण्यामध्ये जर माझ्या हाताशी काही चार तत्व तीन शब्द पाच नियमामध्ये आणि कोणाला उद्धट बोलण्यामध्ये वगैरे काही चुकबोल झाली असेल परमेश्वरा, त्या चुकीची मी स्वयं भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो. तसेच सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजींना क्षमा मागतो, वाराणसी आईला क्षमा मागतो, अध्यक्षपदाला सुद्धा क्षमा मागतो आणि या बैठकीमध्ये उपस्थित सेवक सेवकीने बाळगोपाळ ज्येष्ठ सेवक सेवकीने मार्गदर्शक सर्वांना क्षमा मागतो, क्षमा करतो अशी मी विनंती करतो. सर्वांना माझा नमस्कार. घर मालक ज्योत लावतो.